हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सिंघानिया फार्म हाऊस. रात्रीचा काळोख दाटला होता. फार्म हाऊसच्या आत एक विचित्र शांतता पसरली होती. मून त्या खोलीत उभी होती. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि अस्वस्थतेचं सावट होतं. समोर अखंड उभा होता. त्याच्या नजरेत कठोरपणा आणि नियंत्रणाची भावना होती. इतकं शांत का आहेस तू? अखंडचा आवाज थंड आणि कठोर होता. मूनने हळूच नजर वर केली, पण काही बोलली नाही. तिच्या मनात फक्त एकच गोष्ट चालू होती. तिच्या वडिलांना निर्दोष सिद्ध करण्यासाठी ती कितीही अपमान सहन करायला तयार होती. अखंड तिच्याकडे पाहत म्हणाला, तू मला आव्हान दिलंस मून, आता तुला समजेल. सिंघानिया समोर उभं कोणी उभं राहत नाही. मी फक्त जिंकत नाही, मी समोरच्याचा अभिमान मोडतो. त्या शब्दांनी मूनचं हृदय दडपलं. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले, पण ती गप्प राहिली. तिला माहिती होतं, आता विरोध म्हणजे तिच्या वडिलांसाठी संकट. त्यामुळे ती त्याचे प्रत्येक आदेश पाळत होती, जणू तिचं स्वतःचं अस्तित्व हरवलं होतं. जाऊन मला एक ड्रिंक आण, अखंडने थंडपणे सांगितलं. मूनने डोळ्यातलं पाणी पुसत शांतपणे होकार दिला आणि मागे वळली. तिच्या प्रत्येक पावलात असहाय्यता आणि ओझं होतं. त्याचनंतर ती परत आली आणि तेव्हा अखंडने तिला बघत म्हटलं, बस, आता थोडं शांत राहा. तुला माहिती आहे का मून, ताकदवान लोक कधी भावनांमध्ये वाहत नाहीत, ते परिस्थितीला वश करतात. मूनने हलकेच उत्तर दिलं, पण प्रत्येक परिस्थितीत माणुसकी टिकवता येते सर. सगळं हरवून सुद्धा माणूस राहणं जास्त कठीण असतं. आणि त्याचनंतर अखंड क्षणभर तिच्याकडे पाहत राहिला. त्या क्षणी त्याच्या नजरेत किंचित बदल झाला, जणू काहीतरी आतल्या आत ढवळून निघालं होतं. मूनने पुढे हळूच विचारलं, कृपया माझ्या वडिलांवरचे आरोप मागे घ्या. त्यांनी काहीही चुकीचं केलं नाही. आणि त्याचनंतर अखंड काही क्षण शांत राहिला आणि नंतर म्हणाला, रात्र खूप झाली आहे. उद्या या विषयावर बोलू, पण लक्षात ठेव मून, आयुष्याचा प्रत्येक सौदा किंमत मागतो. ती काही बोलली नाही. तिच्या मनात फक्त फक्त एकच गोष्ट होती, उद्या तिच्या वडिलांचं नाव स्वच्छ व्हावं आणि ही काळोखी रात्र संपावी.
आणि त्याचनंतर मून डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाली, कृपया माझं ऐका ना मिस्टर सिंघानिया. कोणाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. मी तुमचं सगळं ऐकते ना, तर ही गोष्ट एक तरी गोष्ट मान्य करा. त्यानंतर अखंडनं तिचं वाक्य मध्येच तोडलं. मी तुला कधी सांगितलंय का की माझं सगळं ऐकावंसं? जर तुला काही मान्य नसेल तर नाही म्हणण्याचा अधिकार तुला आहे. मून थोडी गोंधळली. ती पटकन पटकन म्हणाली, माझा तो अर्थ नव्हता मिस्टर सिंघानिया. अखंड तिच्या जवळ सरकला आणि शांतपणे तिच्या डोळ्यांकडे पाहत म्हणाला, या क्षणी तुला फक्त आपल्याविषयी विचार करायला पाहिजे चांद. आपण दोघं आणि आपल्या भावना. पण तू अजूनही अजूनही इतरांबद्दल विचार करतेस. मग सांग, मला मस्तर होणार नाही का? त्यानंतर मून थोडं हसत मान हलवते. ठीक आहे, आता मी कोणाबद्दलही बोलणार नाही. आणि त्याचनंतर अखंडच्या चेहऱ्यावर एक मृदू स्मित उमटलं. बस असंच राहा, शांत, समजूतदार. माझ्यासाठी हेच पुरेसं आहे. मूनने खोल श्वास घेतला. तिच्या मनात भावनांचा जणू वादळच उसळलं होतं. भीती, असुरक्षितता आणि कुठेतरी लपलेलं प्रेम. ती त्याच्याकडे पाहत होती, पण डोळ्यात एक अनामिक वेदना होती. अखंड तिचा हात अलगद आपल्या हातात घेत म्हणाला, चांद, तुला माहितीये, कधी कधी मी रागात तुला खूप काही बोलतो, पण माझा उद्देश तुला दुखवण्याचा नसतो. मूनच्या गालावरून एक अश्रू ओघळला आणि त्याचनंतर ती हळू आवाजात म्हणाली, मला माहिती आहे, पण कधी कधी तुमचं वागणं मला तोडून टाकतं. अखंडने तिच्या डोळ्यातील अश्रू पुसले. मग आजपासून काहीही तुटणार नाही, मी वचन देतो. त्याचा आवाज पहिल्यांदाच इतका शांत आणि मनापासून होता. मूनच्या चेहऱ्यावर हलकं हसू आलं. त्या दोघात शब्द नव्हते, फक्त शांतता होती. एक अशी शांतता जी हजार भावना व्यक्त करत होती. रात्र गडद होत गेली आणि त्या शांत अंधारात दोघांचं मन जणू एकमेकांच्या जवळ येत होतं, कुठल्याही स्पर्शाशिवाय, फक्त भावनाच्या बंधनात. रात्रभर मून थकून गाढ झोपेत गेली होती, पण अखंडच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर स्पष्ट दिसत होतं की तो अजूनही पूर्णपणे समाधानात नाही.
त्याने चांदला आपल्या बाहुपाशात घट्ट धरलं होतं. कधी तिच्या ओठांवर चुंबन घेत होता तर कधी तिच्या मानेला अलगद स्पर्श करत होता. चांदला त्याचे ओठ आपल्यावर जाणवत होते, पण ती इतकी गाढ झोपेत होती की तिच्या डोळ्यांनाही उघडणं कठीण झालं होतं. सकाळी जवळपास नऊच्या सुमारास चांदची झोप खुलली. डोळे उघडताच तिने बाजूला झोपलेला अखंड पाहिला. ती हलकेच त्याच्याकडे झुकली. त्याच्या कमरेवर हात ठेवतच हसून म्हणाली, गुड मॉर्निंग मिस्टर सिंघानिया. अखंडने तिचा आवाज ऐकून तिच्याकडे वळत हसत उत्तर दिलं, गुड मॉर्निंग चांद. आजची सकाळ खूप सुंदर वाटते आहे. आणि त्याचनंतर हे म्हणत त्याने तिच्या गालावर हात ठेवून हलकेच तो गाल सहलवला. चांद फक्त हसून त्याच्याकडे पाहत राहिली. काहीही बोलली नाही, कारण तिला ठाऊक होतं ती काही बोलली की अखंडचा राग पुन्हा उसळेल. तो नेहमीच तिच्या शांततेच्या मागे कारण शोधायचा आणि मग त्याचं चिडणं सुरू व्हायचं. अखंडला मात्र तिच्या त्या हलक्या स्मिता स्मितामागचं रहस्य चांगलंच उमगत होतं. तो उठून बसला आणि म्हणाला, जा टी व्ही ऑन कर. ती थोडी चकित झाली, पण काही न बोलता उठली आणि समोरच्या टी व्हीकडे गेली. अंगावर फक्त चादर गुंडाळलेली. तिने रिमोट घेतला आणि टी व्ही सुरू केला आणि पुढच्याच क्षणी स्क्रीनवर झळकलेल्या बातमीने तिचं मन आनंदाने भरून गेलं. तिच्या डॅडवर जे रेपचे खोटे आरोप झाले होते ते आता पूर्णपणे हटले होते. आणि त्याचनंतर ज्या मुलीने अभिनवजींवर आरोप केले होते तिनेच माध्यमांसमोर कबूल केलं की तिने हे सर्व पैशांसाठी केलं होतं. त्याचबरोबर अग्रवाल इंडस्ट्रीजबद्दलच्या बातम्या झळकत होत्या. त्या कंपनीचे शेअर्स जोरात वाढले होते आणि आता सगळे गुंतवणा गुंतवणूकदार तिचं तिथं इन्व्हेस्ट करायला उत्सुक होते. माध्यमांचे लोक अभिनवजींना क्षमा मागत होते. आणि त्याचनंतर इकडे ते सध्या घरीच होते, तरी त्यांच्या डोक्यावर व चेहऱ्यावरच्या जखमांचे व्रण स्पष्ट दिसत होते. पण ते सुरक्षित घरी परतलेत हेच चांदसाठी सर्वात मोठं समाधान होतं. सुहासिनीजीही त्यांच्याबरोबर होत्या. त्यांना एकत्र पाहताच चांदचे डोळे पाणावले. ती गुडघ्यावर कोसळली आणि त्याचनंतर अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी ती मनात म्हणाली, Love you mom, love you dad. मी तुमच्यावर खूप प्रेम करते. तुमच्या आनंदासाठी मी काहीही करू शकते. फक्त तुम्ही दोघं खुश राहा, एवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे. अखंड तिच्याकडे बसून एका विचित्र, कठोर भावनेने पाहत होता. तो उठला आणि तिच्याजवळ येऊन थंड आवाजात म्हणाला, हे लक्षात ठेव चांद, तू कितीही मजबूत का असेना, माझ्यासमोर तुला झुकावंच लागेल. काय म्हणाली होतीस ना तू चांद? चांद तर आधीच तुटलेला असतो, त्याला अजून कसं तोडणार? त्यानंतर इकडे आता समजलं का कसं तोडलं जातं? चांद उभी राहिली. तिच्या डोळ्यात वेदना आणि दृढतेचा मिश्र भाव होता. ती शांतपणे म्हणाली, हा धडा मी कधीच विसरणार नाही मिस्टर सिंघानिया. आतापर्यंत मी फक्त कॉलेजात शिक्षण घेत होते, पण जीवनाचा खरा धडा तुम्हीच मला शिकवला. आणि त्याचनंतर आजपासून ही चांद तुमच्याशी ना वाद घालेल ना तुम्हाला आव्हान देईल. तुम्ही जिंकलात आणि मी हरले. हो, तुम्ही मला तुटवून दाखवलं, पण एक प्रश्न आहे, हे सगळं करून तुम्ही स्वतःकडे आरशात बघू शकलात का? त्यानंतर क्षणभर शांतता पसरली. मग ती पुढे म्हणाली, मला असं वाटतंय की मी हरूनही तुमच्यापेक्षा जिंकले आहे. मी माझ्या आई वडिलांसाठी काहीही करू शकते हे आज मी सिद्ध केलं. आणि तुम्ही एखाद्याला खाली आणण्यासाठी कितीही खालचं वागू शकता हेही आज सिद्ध झालं. खेर राहू द्या, तुम्हाला तुमच्या विजयाच्या शुभेच्छा. आणि त्याचनंतर हे बोलून तिने अखंडचा चेहरा दोन्ही हातांनी हलकेच धरला आणि त्याच्या कपाळावर चुंबन घेत म्हणाली, I love you Mister Singhania, I love you so much. आणि त्याचनंतर इतकं म्हणत ती वॉशरूमकडे गेली. अखंड तिच्याकडे स्तब्धपणे पाहत राहिला. तिच्या सर्व शब्दांचा अर्थ त्याला उमगत होता, पण I love you Mister Singhania हे वाक्य मात्र त्याच्या मनात खोलवर घोळत राहिलं. थोड्या वेळाने अखंड रूममधून बाहेर गेला. तेवढ्यात चांद वॉशरूममधून बाहेर आली. तिने कपडे घातले होते, केस नीट बांधले होते आणि ती थेट किचनकडे निघाली. अखंडने तिला पाहिलं आणि तोही शांतपणे डायनिंग टेबलकडे गेला. समोरच्या बाजूला मूनला जेवण वाढताना पाहून अखंडने आश्चर्याने विचारलं, हे सगळं तू काय करतेस? मून हलकं हसली आणि म्हणाली, आपल्या नवऱ्यासाठी चविष्ट चविष्ट जेवण जेवण वाढते आणि विचार करते की त्यांना माझ्या हातानेच खाऊ घालावं. हे बोलताना तिच्या चेहऱ्यावर एक लांब लांब शांत हसू होतं. असं वाटत होतं की ती तिच्यासोबत काहीच वाईट घडलं नाही. तिच्या चेहऱ्यावर कुठल्याही वेदनेचा किंवा दुःखाचा थोडासाही मागमूस नव्हता. अखंड खुर्चीवर बसला आणि थोड्या टोचणाऱ्या सुरात म्हणाला, ओ रिअली? त्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा तो अहंकारी भाव मूनला स्पष्ट जाणवत होता. ती हळूच त्याच्या अगदी जवळ बसली आणि थाळीतून ऑमलेटचा एक घास करून अखंडच्या तोंडाजवळ नेला. पण अखंडने तिचा हात वळवून तो घास तिच्याच तोंडात घातला. मून व्यंगाने हसली आणि म्हणाली, आपल्याला माझ्यावर शंका आहे का मिस्टर सिंघानिया? मी या जेवणात काहीही मिसळलेलं नाही. अखंड लगेच म्हणाला, जर काही मिसळलं नसेल तर मग खाण्यात काय अडचण आहे? मून काहीही न बोलता हसली आणि तोच घास तिने स्वतःच्या तोंडात टाकला. त्यानंतर आणखी काही घास तिने खाल्ले. ज्यूसचा घोट घेतला आणि फळ सॅलडमधले दोन चार तुकडेही खाल्ले. अखंड तिच्याकडे पाहतच राहिला आणि त्यानंतर मून आता हलकंसं हसून म्हणाली, आता तरी तुम्हाला शंका नाही ना मिस्टर सिंघानिया? अखंडने ओठ थोडे तिरपे केले आणि मग तिच्या हातातूनच खायला सुरुवात केली. त्यालाही हे माहिती होतं की मूनच्या मनात काहीतरी नक्कीच चालू आहे, पण ते नेमकं काय आहे हे ओळखणं त्याच्यासाठी सध्या कठीण होतं. सिंघानिया फार्म हाऊस. दोघांचा नाश्ता संपला होता. अखंड आता ऑफिसला जायचा विचार करत होता. मूनकडे पाहत तो म्हणाला, चल तुला आधी घरी सोडून देतो. मूनने मान हलवत होकार दिला आणि त्याच्यासोबत बाहेर आली. अखंडला तिचं इतकं शांत असणं अजब वाटत होतं. ना तिने आई वडिलांना भेटण्याची मागणी केली, ना कुठली वादविवाद, ना कटू बोलणं. सगळं अगदी शांत होतं. अखंड गाडी चालवत असताना वारंवार तिच्याकडे पाहत होता. तेवढ्यात मून मून अचानक म्हणाली, प्लीज मिस्टर सिंघानिया, एकदा गाडी थांबवा ना. आणि त्यानंतर अखंडने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. अखंडचं मूनचं लक्ष समोरच्या गोलगप्प्यांच्या स्टॉलकडे गेलं होतं. आणि त्यानंतर ती म्हणाली, आपल्याला माहिती आहे का, माझं तुमच्याशी लग्न होण्याआधी मी दर चार पाच दिवसांनी गोलगप्पे खायची. माझ्या खूप फ्रेंड्स होत्या. आम्ही स्पर्धा लावायचो कोण जास्त खातं ते बघायला. पण तुमच्याशी लग्न झाल्यापासून सगळं सगळं काही माझ्यापासून दूर झालंय. तरी मी एक विनंती करू शकते का? अर्थात मानायचं की नाही हे तुमच्यावर आहे, पण तुम्ही मला गोलगप्पे खाऊ घालाल का? मून बोलून झाली आणि अखंड तिला पाहतच राहिला. तिच्या शब्दात ज्या सहजतेने भावना होत्या त्या त्याला अजब वाटल्या. आणि त्याचनंतर इकडे तो नाही म्हणणारच होता, तेवढ्यात मून पुन्हा म्हणाली, खरं सांगायचं तर मला माहिती आहे तुम्ही नाही म्हणाल, कारण अशा गोष्टी तुमच्या स्टँडर्डच्या बाहेरच्या आहेत. तुम्हाला या सगळ्या गोष्टी घाण वाटतात नाही का? पण मला माहीत आहे नाही का, मला या छोट्या छोट्या गोष्टींमध्येच मज्जा वाटते. काही हरकत नाही, तुम्ही गाडी पुन्हा सुरू करा. त्यानंतर आयुष्यभर बऱ्याच गोष्टी तुमच्यासाठी सोडल्या, ही एक गोष्ट अजून बरोबर. अखंडने तिरकं हसत तिच्याकडे पाहिलं. मग तो गाडीतून उतरला. मूनच्या बाजूचा दरवाजा उघडला आणि म्हणाला, बाहेर ये. आणि त्याचनंतर मूनने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं आणि मग शांतपणे गाडीतून उतरली. अखंड तिला घेऊन त्या स्टॉलकडे गेला आणि म्हणाला, हिला जितके प्लेट गोलगप्पे खायचे आहेत तिला खाऊ घाला. त्याचं बोलणं ऐकून स्टॉलवाला थोडा अचंबित झाला. तो लगेच म्हणाला, आपण अखंड सिंघानिया आहात ना? अखंडने त्याच्याकडे भुवया उंचावत पाहिलं. तेव्हा तो स्टॉलवाला पुन्हा पुन्हा म्हणाला, आपण मला ओळखलं ओळखत नसाल, पण मी तुम्हाला खूप चांगलं ओळखतो. तुमचं हॉस्पिटल आहे ना, तिथे माझ्या मुलाचा उपचार झाले होते. माझ्याकडे पैसे नव्हते, पण जेव्हा मी विनंती केली तेव्हा तुम्ही फुकटातच त्याचा उपचार केलं. जर मी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेलो असतो तर लाखो रुपये लागले असते आणि माझी ती क्षमता नव्हतीच. माझ्या मुलाचं प्राण फक्त आणि फक्त तुमच्यामुळे वाचले आहेत. देव तुमचं आणि तुमच्या जोडीचं नेहमी रक्षण करो, हीच माझी प्रार्थना आहे. त्यानंतर हे म्हणताच त्याने अखंड आणि मून या दोघांकडे पाहिलं. मून त्या स्टॉलवाल्याचं बोलणं ऐकून थक्क झाली होती. अखंड असं काही करू शकतो यावर विश्वास ठेवणं तिच्यासाठी अवघड होतं.
अखंडने लगेच चेहऱ्यावर कठोर भाव भाव आणत म्हटलं, आपलं काम कर, जे सांगितलंय तेच कर, फालतू गोष्टी बोलायची गरज नाही. आणि त्याचनंतर त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. पण मून त्याच्याकडे बारकाईने पाहत होती. तिला असं वाटत होतं की त्याचा हा राग राग खोटा आहे, जणू काही तो काहीतरी लपवत आहे. आणि त्याचनंतर मूनच्या मनात विचार सुरू झाला, अखंड खरंच तितकाच वाईट आहे का जितका तो स्वतःला दाखवतो, की यामागे काही वेगळीच गोष्ट आहे? आणि त्याचनंतर इतक्या स्टॉलवाल्याने तिच्यासमोर गोलगप्प्यांची प्लेट ठेवली. मूनने हलकसं हसत ती प्लेट घेतली आणि गोलगप्पे खायला सुरुवात केली. पण ते गोलगप्पे एकदम फिके होते. ती लगेच स्टॉलवाल्याकडे बघत म्हणाली, थोडं तिखट टाका ना. अखंडाने तिला रागाने पाहत विचारलं, तुझं डोकं फिरलंय का? तुला दिसत नाही का त्याने आधीच किती मिरची टाकली आहे? आणि त्यानंतर तरीसुद्धा अजून मिरची मागतेस? मूनने चेहऱ्यावर थोडी उदासी आणत शांतपणे उत्तर दिलं, ठीक आहे, जर तुम्हाला नकोय मी तिखट खावं तर काही हरकत नाही, हेही चालेल. तिचं बोलणं ऐकून अखंडने चिडलेल्या सुरात तोंड वाकडं केलं आणि स्टॉलवाल्याकडे पाहत म्हणाला, जितकं तिखट बनवू शकशील तितकं तिखट तिला बनवून दे. आणि त्याचनंतर स्टॉलवाला आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागला. तेव्हा अखंडने खिशातून काही नोटा काढून त्याच्यासमोर ठेवल्या. त्या नोटा पाहून स्टॉलवाला थक्क झाला. त्या दोन हजार रुपयांच्या वीस पंचवीस नोटा होत्या. त्याने आजवर कधी इतका पैसा एकाच वेळी पाहिला नव्हता. आणि त्याचनंतर त्याने लगेच मूनला अतितिखट गोलगप्पे द्यायला सुरुवात केली. काही वेळातच मूनचा चेहरा लाल झाला, तोंड मिरचीने जळत होतं आणि ती आ उफ अं असं करत होती. तिचा तो त्रास पाहून अखंडच्या चेहऱ्यावर एक डेव्हिलिश स्माईल उमटली. तो गर्वाने म्हणाला, आणखी मिरची खाणार का? मून लगेच म्हणाली, मला काही प्रॉब्लेम नाही, एवढीही मिरची नाही आहे यात. असं म्हणत असूनही ती सतत श्वास घेत सीसी असा आवाज काढत होती. ते पाहून अखंडने पुन्हा काही नोटा काढल्या आणि स्टॉलवाल्याकडे दिल्या.
यावेळी स्टॉलवाल्याने लाल आणि हिरव्या मिरचीचं मिश्रण करून कोणताही बटाटा, प्याज न घालता एक तिखट गोलगप्पा तयार केला. मूनने तोही खाल्ला आणि तो खाल्ल्यानंतर तिचं डोकंच गरम झालं. चेहऱ्यावरून घाम गळत होता आणि डोळ्यातनं पाणी आलं होतं. पण तरीही ती शांत बसली, कारण तिच्या आत काहीतरी बदलत होतं. अखंडबद्दलचा तिचा राग आणि त्याच्याबद्दल वाढत जाणारी कुतूहलाची एक नवीन भावना.
मित्रांनो, इथून पुढे मूनमध्ये आणि अखंडमध्ये नक्कीच बदल होतील आणि तुम्हाला असं दिसून येईल.